नमस्कार, मी दीपिका. दीपिकाज रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात कैरीचे लोणचे. त्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेतली आहे. कैरी घेताना नेहमी परिपक्व झालेली कैरीच घ्यावी. त्यानंतर आता कैऱ्या पाण्यामध्ये 1 तासासाठी ठेवून देणार आहे भिजायला. इथे मी 2 चमचे धने घेतले आहेत, अर्धा चमचा मेथीदाणे घेतले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतली आहे, 7-8 लवंग, 8-10 काळी मिरी आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे एक. आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे व सर्व मसाले त्यामध्ये घालून घेतले आहेत. आता असं एकसारखं हलवत मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले इथे कमी क्वांटिटीमध्ये असल्यामुळे मी सर्व मसाले एकत्रच भाजून घेत आहे. जर मसाले जास्त असतील तर वेगवेगळे भाजून घ्यावेत. आता मसाले भाजून झाले आहेत. हलकासा सुगंध येईपर्यंत मसाले भाजून घेतले व थोडे थंड करून घेतलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर नाही केली तरी चालेल. मी इथे असं थोडं जाडसर असं ठेवलं आहे. आता आंब्यांना 1 तास झाला आहे. आता कैऱ्या चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यावर जर चीक किंवा धूळ माती काही असेल तर व्यवस्थित चोळून घेऊन धुवून घ्यायच्या आहेत. पाण्यात ठेवल्यामुळे चीक, माती, धूळ सर्व निघून जाते व व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करता येतात कैऱ्या. इथे मी सर्व कैऱ्या धुवून घेतल्या आहेत व्यवस्थित. आता या कोरड्या करून घेणार आहे. एका कापडाच्या सहाय्याने अशा व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. कुठेही पाणी राहता कामा नये. जेव्हा आपण वाळवणीचा पदार्थ कोणताही बनवतो तेव्हा पाणीचा अजिबात संपर्क आला नाही पाहिजे. इथे मी सर्व कैऱ्या व्यवस्थित कोरड्या करून घेतल्या आहेत. आता कैऱ्या कापून घेऊयात. कैरी अशी घेऊन देठाचा भाग कापून घेतला आहे. त्यानंतर साईडचे भाग कापून घेऊन त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे जसे हवी तशी फोड करून घेऊ शकता. काही जण बाटीसहित कापून घेतात कैरी, पण मी इथे बाटीचा भाग घेणार नाही आहे, कारण तो खाल्लाही जात नाही कडक असल्यामुळे. इथे मी असे छोट्या आकाराचे तुकडे करून घेते. कैरी घेताना जाड कैरी घ्यावी. इथे मला जाड कैरी भेटली नाही, त्यामुळे मी थोडी पातळ अशी कैरी घेतली आहे.
याप्रमाणेच मी आता सर्व कैऱ्यांचे तुकडे करून घेणार आहे. इथे मी सर्व कैऱ्या कापून घेतल्या आहेत व बाटीचा भाग हा गेला आहे. साधारण मी 1 किलो कैऱ्या घेतल्या होत्या. 300-400 ग्रॅम बाटीचा भाग गेला असेल व कैऱ्या 500-600 ग्रॅमच राहिल्या असतील. त्यामध्ये आता मी 1 चमचा मीठ घालून घेतला आहे, अर्धा चमचा हळद. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे हलवून असं. मीठ आणि हळद व्यवस्थित लागली पाहिजे सर्व फोडांना. त्यानंतर इथे पातेल्यावर एका मी चाळण ठेवून घेतली आहे. त्यानंतर त्यावर एक कापड घेतलं आहे सुती आणि सर्व कैऱ्या त्यामध्ये ओतून घेतल्या आहेत. आता हे व्यवस्थित असं बांधून ठेवणार आहे. असं व्यवस्थित बांधून घेतलं आहे व त्यावर असं झाकण ठेवून रात्रभरासाठी असंच ठेवून देणार आहे. आता इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये साधारण मी 200 ml तेल घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे, चांगला धूर येईपर्यंत तेल गरम करून घेतलं आहे. आता थोडं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग छान फुलला पाहिजे, याप्रमाणे असं हलवून घ्यायचं आहे. आता मसाले घेऊयात. 50 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे. डाळ मी घरीच बनवून घेतली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. 30 ग्रॅम लाल मिरची पावडर घेतली आहे, याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. 1 चमचा हळद. त्यानंतर जो मसाला बनवला होता तो मसाला 2 चमचे घालून घेतला आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 50 ग्रॅम मीठ घेतलं आहे, त्यामधील साधारण 35 ग्रॅम एवढंच मीठ मी घालून घेते. आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे तेल घेतलं होतं ते थोडं कोमट झालं आहे. आता ते हलवून असं व्यवस्थित घ्यायचं, कारण आपण जो हिंग घातला आहे तो हिंग खाली बसतो तळाला. असं थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये तेल. तेल आणि मसाले व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. साधारण इथे आता व्यवस्थित हे मिक्स झालं आहे.
साधारण इथे मोठा एक चमचा तेल मी ठेवलं आहे शिल्लक, ते नंतर वापरणार आहे. आता सकाळी इथे मी कैरी सोडून घेते आहे. कैऱ्या हळद मिठामध्ये मस्त मुरल्या आहेत व फोडही एकदम अशी कडक झाली आहेत. इथे तुम्ही बघू शकता. जर आपण असं चाळणीवर कापडात गुंडाळून ठेवलं नसतं तर पातेल्यामध्ये पाणी सुटून कैऱ्या त्यामध्ये नरम झाल्या असत्या, म्हणून मी ही पद्धत वापरली आहे. आता सर्व कैऱ्या चाळणीमध्ये ओतून घेतल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता एवढे पाणी सुटले आहे कैऱ्यांना. आता मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे, कारण मसालाही मी आदल्या दिवशीच रात्री करून ठेवला होता. आता सर्व कैऱ्यांची फोडं घालून घेते आणि आता चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व फोडांना मसाला लागला पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता लोणच्याच्या फोडांना मसाला अगदी सर्व बाजूंनी व्यवस्थित लागला आहे, म्हणजेच आपलं जे प्रमाण आहे अगदी योग्य आहे. आता याला झाकण ठेवून साधारण 8-10 तासासाठी मी असंच ठेवून देणार आहे. पसरट भांड्यात असं ठेवल्यामुळे लोणचं लवकर मुरलं जातं. आता 10-12 तास झाले आहेत, लोणचं अगदी छान सेट झालं आहे, तेलही वर आलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता बरणीमध्ये भरून स्टोअर करायचं आहे. इथे मी काचेची बरणी वापरली आहे. लोणच्यासाठी शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरावी. आता जे थोडं तेल आपण ठेवलं होतं ते बरणीमध्ये घालून घेऊन बरणीला फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल बरणीला आतमध्ये व्यवस्थित लागतं व त्यामुळे लोणच्याला बाजूने बुरशी येत नाही. आता लोणचं बरणीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. इथे मी सर्व लोणचं बरणीमध्ये भरून घेतलं आहे व असं थोडं दाबून घेत आहे, यामुळे मोकळी जागा राहत नाही व लोणचं खराब होत नाही लवकर. आता जे थोडं तेल शिल्लक राहिलं आहे ते लोणच्यावर ओतून घ्यायचं आहे. बरणीला जर मसाला लागला असेल तर भरताना तर पुसून घ्यावा, म्हणजे बुरशी लागत नाही व झाकण घट्ट लावून घ्यावे. त्यानंतर झाकणावर मी असा एक कॉटनचा कपडा बांधून घेतला आहे, यामुळे हवा आत जात नाही व आपलं लोणचं लवकर मुरलं जातं. आता याला असंच 5-6 दिवस ठेवून द्यायचं आहे, सारखं हलवून बघायचं नाही किंवा उघडून बघायचं नाही. आता 6 दिवस झाले आहेत, मी लोणचं उघडून दाखवते.
इथे तुम्ही बघू शकता लोणचं कसं छान मुरलं आहे. तेलही लोणच्याच्या वर आलं आहे. आता थोडं काढून दाखवते. अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल असं रसरशीत लोणचं तयार झालं आहे. मसालाही अगदी सर्व फोडांना व्यवस्थित लागला आहे. इथे तुम्ही बघू शकता फोडही आपली कडक अशी आहे, अजिबात नरम पडली नाही. तुम्ही याप्रमाणे लोणचं करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.